राऊत, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद. दिनांक नऊ जून रोजी जम्मू काश्मीर येथील वैष्णवदेवीला जाणाऱ्या सद्भाविकांच्या गाडीवर पाकिस्तान प्रेषित पोचलेल्या ज्या इस्लामिक वृत्तीच्या आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी बसवर हल्ला केला आणि त्या ठिकाणी नऊ यात्री भक्त, त्यासोबतच एक ड्रायव्हर असे दहा जणांना त्या ठिकाणी त्या हल्ल्यात ते स प्राण गमवावा लागला, शहीद झाले. प्रथमतः त्या सर्व शहीदांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल अमरावती वतीनं या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण त्यासोबतच या घटनेचा तीव्र निषेध करतो. जेव्हा जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव जेव्हा भारतात त्या ठिकाणी मनवत होतो, त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी शपथ घेत होते, अशा वेळी या पाकिस्तानमध्ये पोचलेल्या या आतंकवाद्यांनी भारतामध्ये विशेष करून हिंदूंच्या या यात्रेवर हल्ला केला, हे फार निंदनीय आहे.